नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळेजण? चला आजच्या या कथेला सुरुवात करूयात. माझं नाव कोमल आहे. मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी, पण माझे विचार आणि स्वप्न जरा मोठी आहेत. माझे लग्न ठरले होते, पण त्याच दरम्यान माझे अविनाश काकांशी जवळचे संबंध निर्माण झाले होते. अविनाश काका म्हणजे माझ्या वडिलांचे लांबचे मित्र. त्यांचे वय पन्नाशीच्या आसपास असेल, पण त्यांनी स्वतःला खूप मेंटेन ठेवलं होतं. ते दिसायला रुबाबदार, बोलण्यात हुशार आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांच्याकडे गबरगंड पैसा होता. मला नेहमीच महागड्या साड्या, सोन्याचे दागिने आणि फिरायची हौस होती, जी अविनाश काका पूर्ण करायचे. एक दिवस काका मला म्हणाले, कोमल, शहराच्या गजबजाटापासून लांब एका निसर्गरम्य ठिकाणी नदी आहे. तिथे आपण पिकनिकला जाऊया का? मी लगेच तयार झाले. आम्ही काकांच्या मोठ्या कारमधून निघालो. एका निर्जन आणि अतिशय सुंदर नदीकाठी आम्ही पोहोचलो. तिथे काकांचे एक छोटेसे फार्महाऊससुद्धा होते. दुपारची वेळ होती. आजूबाजूला कोणीच नव्हते. काकांनी सोबत छान जेवण ठेवले होते आणि थंड पेय घेतले होते. आम्ही नदीच्या काठावर बसलो. पाणी एकदम स्वच्छ आणि थंड होते. मी काकांना म्हणाले, काका, मला पाण्यात पोहायचे आहे. काका हसून म्हणाले, अगं मग विचार कशाला करतेस, जा ना. मी हळूच माझी साडी बाजूला सारली आणि फक्त पेटीकोट आणि ब्लाऊजमध्ये नदीत उतरले. काकांची नजर माझ्या ओल्या शरीरावर खिळली होती. मी पाण्यात खेळत असतानाच माझे ओले कपडे माझ्या शरीराला चिकटले होते. काका काठावर बसून चष्मा पुसत मला निहाळत होते. त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच तहान मला दिसत होती. मी मुद्दाम पाण्यातून बाहेर येताना अशा काही हालचाली केल्या की काकांचा संयम सुटत चालला होता. जेव्हा मी बाहेर आले तेव्हा काका माझ्याजवळ आले आणि म्हणाले, कोमल, तू पाण्यात अगदी जलपरीसारखी दिसत होतीस. त्यांच्या या स्पर्शात आणि शब्दात खूप उष्णता होती. आम्ही फार्महाऊसच्या रूममध्ये गेलो.
तिथे काकांनी एसी चालू केला आणि मला म्हणाले, "तुझे कपडे ओले आहेत, वाळायला घाल इथे." मी त्यांच्यासमोरच ओले कपडे काढायला सुरुवात केली. काका सोफ्यावरती बसून होते आणि त्यांचे डोळे जणू माझ्या शरीराचा ताबाच घेत होते. मी मुद्दाम त्यांच्या जवळ जाऊन उभी राहिले. आमचा तो खाजगी संवाद सुरू झालाच होता, तेवढ्यात बाहेर जोरात गाड्यांचा आवाज आला. काका दचकले. त्यांनी खिडकीतून पाहिलं आणि म्हणाले, "अरे बापरे, माझे मित्र आले आहेत." काकांचे तीन मित्र होते, जगदीश, सतीश आणि गजानन. हे तिघेही काकांसारखेच वयस्कर, पण रंगेल स्वभावाचे होते. त्यांनी दरवाजा जोरात ठोठावला. काकांनी घाबरत घाबरत दरवाजा उघडला. ते तिघेही आत आले आणि काकांना चिडवू लागले, "काय अविनाश, एकटाच पार्टी करतोयस की काय? आम्हाला पण दाखव काय चाललंय ते." ते तिघेही रूममध्ये डायरेक्ट आत आले. त्यांची नजर माझ्यावरती पडली. मी फक्त अंगावर एक पातळ टॉवेल गुंडाळलेला होता. माझ्या शरीराची ठेवण बघून त्यांच्या तोंडाला तर पाणी सुटले होते. जगदीश, जो या सर्वात जास्त वयाचा होता, तो पुढे आला आणि म्हणाला, "अविनाश, तुझी निवड एकदम भारीच आहे की. पण मित्रांमध्ये वाटून घेतल्याशिवाय मजा कशी येणार?" काकांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ते तिघे ऐकायलाच तयार नव्हते. त्यांनी काकांना एका कोपऱ्यात बसवले आणि धमकावले, "गप्प बसून बघ, नाहीतर तुझ्या घरी ही बातमी पोहोचायला वेळ लागणार नाही." काका हतबल होऊन तिथेच बसले. त्यांच्या डोळ्यात भीती होती, पण ते काहीच करू शकत नव्हते. त्यानंतर त्या तिघांनी माझ्याभोवती वेढा घातला. जगदीशने माझा टॉवेल हळूच खाली ओढला. सतीशने माझ्या ओल्या केसांशी खेळायला सुरुवात केली. गजानन माझ्या पायाजवळ बसून माझ्या मांड्यांना स्पर्श करत होता. सुरुवातीला मला खूप भीती वाटली, पण त्या तिघांच्या अनुभवामुळे मला एक वेगळीच अनुभूती येत होती. एकाने मला समोरून पकडले तर दुसऱ्याने मागून आपली माया दाखवायला सुरुवात केली. त्या तिघांनी मिळून जो काही नदीकाठचा खेळ सुरू केला, त्याने माझे पूर्ण शरीर शहारून गेले. मी जोरात आवाजाच्या लहरी सोडू लागले. काका समोर बसून हे सर्व उघड्या डोळ्यांनी पाहत होते. त्यांच्या चेहऱ्यावर हतबलता होती, पण त्याचवेळी त्यांच्या मनात एक वेगळीच खंतही होती. त्या तिघांनी तासनतास माझ्या शरीराचा उपभोग घेतला. एकमेका एकामागून एक त्यांनी माझी अशी काही अवस्था केली की मी पूर्णपणे घामाघूम झाले होते.
पण तो आगाऊपणा मला मनापासून खूप आवडला होता. काका समोर रडत होते, पण मला त्या क्षणी त्यांची दया येत नव्हती. कारण त्या तिघांची ताकद आणि अनुभवापुढे काका खूपच फिके पडले होते. संध्याकाळ झाली. ते तिघेही हसत हसत तिथून निघून गेले. जाता जाता ते काकांना म्हणाले, पुढच्या वेळीसुद्धा अशीच मेजवानी ठेव, मग आपण पुन्हा येऊ. ते गेल्यावर काका माझ्याजवळ आले आणि त्यांनी मला प्रेमाने जवळ घेतले. ते खूप रडले. त्यांना वाटले मी त्यांच्यावर रागवेन, पण मी शांत होते. मला जे सुख हवे होते ते त्या तिघांनी मला भरभरून दिले होते. दुसऱ्या दिवशी मी पुन्हा काकांशी गोड बोलू लागले. कारण मला माहिती होते की समाजात मानसन्मान आणि पैसा मिळवण्यासाठी काकांचा आदर महत्त्वाचा आहे. पण त्या नदीकाठच्या दुपारी जे काही घडले ते माझ्या आणि काकांच्या मित्रांमधील एक गुपित बनून राहिले. आजही जेव्हा मी त्या घटनेचा विचार करते तेव्हा माझ्या अंगावरती काटा येतो. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.